अंबरनाथमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाने आत्महत्या केल्याची घटना नऊ महिन्यांपूर्वी घडली होती. शेअर बाजारात मित्रांकडून पैसे घेऊन त्याने गुंतवणूक केली होती. दरम्यान शेअर बाजारात मोठं नुकसान झाल्याने गुंतवणुकीसाठी दिलेले पैसे मागण्यास मित्रांनी तगादा लावला. या तणावाखाली तरुणाने राहत्या घरात आपलं जीवन संपवलं. या घटनेला नऊ महिने उलटून गेले, मात्र अद्यापही शिवाजीनगर पोलिसांनी तपासच केला नसल्याचा धक्कादायक आरोप सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील यांनी केले. मी स्वतः पोलीस असूनही जर माझी दखल घेत नाहीत तर सामान्य नागरिकांचं काय, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. अंबरनाथ पूर्व राधे गोविंदनगर येथे राहणारे प्रदीप विश्वास पाटील यांच्या एकुलत्या एक अठ्ठावीस वर्षीय मुलाने राहत्या घरात आत्महत्या करून आपले जीवन संपवले. प्रदीप पाटील हे बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात कार्यरत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत. त्यांचा मुलगा कल्पेश पाटील हा चार्टर्ड अकाउंट होता. तसेच तो शिक्षणामध्ये अतिशय हुशार होता. मात्र कमी वेळात जास्त पैसे कमावण्याच्या नादात कल्पेशने आपल्या मित्रांकडून सुमारे वीस लाख रुपये घेऊन शेअर बाजारात गुंतवले. मात्र शेअर बाजारात मोठं नुकसान झाल्याने त्याने गुंतवलेले पैसे बुडाले आणि मित्रांनीही दिलेले पैसे मागण्यास तगादा लावला. हा सर्व प्रकार पाटील यांना समजल्यानंतर त्यांनी सुमारे दोन लाख रुपये कल्पेशच्या मित्रांना परत केले. मात्र तरीही मित्रांचा तगादा सुरूच राहिल्याने कल्पेशने अखेर कंटाळून राहत्या घराच्या बेडरूममध्ये नऊ जून रोजी रात्री एक वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून कल्पेशच्या सहा मित्रांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेला आज पावेतो नऊ महिने उलटून गेले, मात्र अद्यापही पोलिसांनी तपासच केला नसल्याचे गंभीर आरोप पाटील यांनी केले. दरम्यान घटनेनंतर पाच दिवसांनी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. मी स्वतः पोलीस खात्यात कार्यरत असून पोलीसच माझी दखल घेत नाहीत. माझ्या मुलाच्या मृत्यूला जबाबदार असणारे आरोपी अभिजित लक्ष्मण खंडागळे, नितीन सोनावणे, आदिश अशोक शिंदे, पंकज काशीनाथ चोळेकर, धनंजय रमेश शुक्ला यांची साधी चौकशी शिवाजीनगर पोलिसांनी केली नसल्याचे पाटील यांनी सांगितले. दरम्यान मी सदस्य असून पोलीस प्रशासन हे एक कुटुंब आहे. जर कुटुंबातील सदस्याचीच दखल घेतली जात नसेल तर सामान्य जनतेचा काय, असा प्रश्नही पाटील यांनी उपस्थित केला. माझ्या मुलाच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून योग्यरित्या तपास करावा, तसेच आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी कल्पेशच्या आईने केली आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही हायकोर्टात शिवाजीनगर पोलिसांच्या विरोधात धाव घेणार असल्याचे यावेळी पाटील यांनी सांगितले.
मा माझ्या मिस्टरांनी मुलाच्या मृत्यूनंतर कंप्लेंट दिली शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, पण त्यातनं लव म्हणजे असं लवकर लवकर तपासाच्या दिशा त्यांनी नाही दिली त्या तपासाला. तर त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटतं. सारखं सारखं त्यांना आम्ही सा जाऊन तिथे पोलीस स्टेशनला जाऊन ते विचारणा करत होते की सर तुम्ही हे घ्या, ते घ्या, ते तपास करा, पण त्यांनी काही तपास केला नाही. नंतर घरी येऊन असं आजूबाजूला नाही केला किंवा कुठे नाही केला आणि फक्त मा मला एकदा पोलीस स्टेशनला बोलवलं, ते पण पूर्णपणे केला नाही तपास. अजून नंतर बोलवलं ते त्याच्यानंतर बोलवलंच नाही त्यांनी. ते त्याने कुणी मुलांकडनं पैसे घेतलेले वाटतं शेअर मार्केटमध्ये गुंतवण्यासाठी, तर ते पैसे त्याला देता आले नाही नंतर. तर त्यामुळे मग ते मुलांनी तगादा लावला त्याच्या मागे, त्याला म्हणजे खूप त्रास दिला, त्यामुळे कदाचित त्याने असं केलं. त्या मुलांना शिक्षा झाली पाहिजे, पण पोलीस स्टेशनकडून आम्हाला काहीच प्रतिसाद नाही मिळाला त्या बाबतीत. आमची हीच मागणी आहे की लवकरात लवकर तुम्ही तपास करा आणि माझ्या मुलाला न्याय मिळवून द्या, आम्हाला न्याय मिळवून द्या. तो तर गेला आहे आता, पण असं दुसऱ्या मुलांसोबत कुणासोबत नको झालं पाहिजे.
सर, मी पोलीस दलात काम करतो. पोलिसांकडनं मला अशी अपेक्षा नव्हती. पोलिसच पोलिसाला सहकार्य करत नाही आहे. ज्यावर्षी माझ्या मुलांनी आत्महत्या केली, मी गुन्हा दाखल करायला गेलो तर मला असं सांगण्यात आलं की पहिले आपण ई डी आर दाखल करू, ई डी आर दाखल केल्यानंतर आपण योग्य त योग्य रीतीने तपास होईल, पोरांना आपण जे आरोपी असेल त्यांना शिक्षा होईल. मला ते योग्य वाटलं, पोलीस असल्याने मला योग्य वाटलं आणि मी पहिले संमती दिली, ई डी आर दाखल केला. ई डी आर दाखल केल्यानंतरसुद्धा सहा दिवस माझ्या घरात कोणी आलं नाही, कुठला पोलीस अधिकारी आला नाही, कोणी आलं नाही. ते प त्यांनी फाशी घेतलेल्या ठिकाणी आम्ही आमच्या वेदना का होत्या ते आम्हाला माहिती, आम्ही रोज बघत होतो. कोणी आ कोणीच आलं आलं नाही आम्हाला सहकार्य करायला. त्यानंतर मी गु त्याचे दहावं संपल्यानंतर मी गुन्हा दाखल केला. दाखल केल्यानंतर दोन दिवस कोणी आलं नाही. नंतर सी पी I Shedke साहेब आले, त्यांनी डायरीवर सा साधं रेखाटन केलं आणि ते निघून गेले. जाताना मी त्यांना बोललो, साहेब हे मोबाईल, त्याचे दोन मोबाईल आणि लॅपटॉप तरी ज जप्त करा. ते म्हणले ठीक आहे, आता आवश्यकता नाही, ते मोबाईल लॉक आहेत, आपण नंतर बघू. आणि ते निघून गेले. घटनेमध्ये माझा मुलगा सी ए सी ए असल्याने तो सी ए फायनल देत होता. त्याला शेअर शेअर मार्केटिंगचं थोडं ज्ञान होतं आणि तो त्याचा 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 खर्च भागत होता, त्याची परीक्षा देत होता, खर्च तोच करत होता.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.